नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज चौदा जानेवारी मकर संक्रांत मकर संक्रांती. आजचा हा दिवस महिलांचा अतिशय आवडता. सकाळीच वाणवसा करायचा आणि संध्याकाळी नवीन नवीन साड्या घालून हळदी कुंकाला फिरायचं. सतत आता हे आठ दिवस हे असेच चक्र चालत राहते, हो की नाही? त्यामुळे महिलांचा अतिशय आवडता सण आहे. तर या संक्रांतीला हळदी कुंकाचं अतिशय महत्त्व आहे. या हळदी कुंकाविषयी आज मी तुम्हाला एक भजन म्हणून दाखवणार आहे, ऐकूया. हळदी कुंकवाचं लेणं शोभे अंबा ग बाईला. बोल भवानी की जय. हळदी कुंकवाचं लेणं शोभे अंबा ग बाईला. हळदी कुंकवाचं लेणं शोभे अंबा ग बाईला. अंबा ग बाईला माझ्या जगदंबा देवीला. अंबा ग बाईला माझ्या जगदंबा देवीला. हळदी कुंकवाचं लेणं शोभे अंबा ग बाईला. हळदी कुंकवाचं लेणं शोभे अंबा ग बाईला. अंबा ग बाईला माझ्या जगदंबा देवीला. अंबा ग बाईला माझ्या जगदंबा देवीला. पिवळी काचोळी ग शोभे शोभे अंबा ग बाईला. पिवळी काचोळी ग शोभे शोभे अंबा ग बाईला. अंबा ग बाईला माझ्या जगदंबा देवीला. अंबा ग बाईला माझ्या जगदंबा देवीला. गळी कवड्याच्या माळा शोभे अंबा ग बाईला. गळी कवड्याच्या माळा शोभे अंबा ग बाईला. अंबा ग बाईला माझ्या जगदंबा देवीला. अंबा ग बाईला माझ्या जगदंबा देवीला. दोन कडवं झाले, चार कडव्याचं भजन आहे. आता तिसरं कडवं. हिरव्या मोत्याची नथनी शोभे अंबा ग बाईला. हिरव्या मोत्याची नथनी शोभे अंबा ग बाईला. अंबा ग बाईला माझ्या जगदंबा देवीला. अंबा ग बाईला माझ्या जगदंबा देवीला. पाय पैंजण जोडवी शोभे अंबा ग बाईला. पायी पैंजण जोडवी शोभे अंबा ग बाईला. अंबा ग बाईला माझ्या जगदंबा देवीला. अंबा ग बाईला माझ्या जगदंबा देवीला. असं चार कडव्याचं सुंदर भजन आहे बरं का मैत्रिणींनो.
हळदी कुंकवाच लेण शोभे अंबा ग बाईला, हळदी कुंकवाच लेण शोभे अंबा ग बाईला, अंबा ग बाईला माझ्या जगदंबा देवीला, अंबा ग बाईला माझ्या जगदंबा देवीला, अंबा ग बाईला माझ्या जगदंबा देवीला. बोल भवानी की जय. मैत्रिणीनो, ह्या भजनामध्ये हळदी कुंकवाचं अतिशय महत्त्व सांगितलं आहे, म्हणून मी आज तुम्हाला हे भजन म्हणून दाखवलं आहे. फक्त चार कडवे भजन आहे. पहिलं कडवं आहे पिवळी काचोळी ग शोभे, हो की नाही. नंतर दुसरं गळी कवड्याच्या माळा, तिसरं हिरव्या मोत्याची नथनी आणि चौथं कडवं पायी पैंजण जोडवी. अतिशय सुंदर चार शब्द पहिले लक्षात ठेवले की भजन तुमच्या पक्क लक्षात राहतं. मैत्रिणींनो, मी हे भजन पूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या आणि आवडलं जर तुम्हाला भजन आणि याची चाल तर तुम्ही तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, तुम्ही पण माझ्या या भजनाला लाईक करा आणि या भजनाला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या भजनात. मैत्रिणींनो, हे आज हळदी कुंकवाचं महत्त्व असल्यामुळे मी मुद्दाम हे आज भजन टाकलेले आहे. तुम्हाला आवडलं तर नक्की या भजनाला नक्की माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद परत एकदा. भेटूया आपण पुढच्या भजनात.